हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं कच्च्या आंब आंब्यांचा सरबत म्हणजे कैरीचं पण बनवणार आहे. अशा प्रकारे मी दोन कच्चे आंबे घेतलेले आहेत. अशा प्रकारे त्याची साल काढून घ्यायची आहे आणि याला आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही कुकरलासुद्धा लावून घेऊ शकता. आता हे मी दोन आंबे या पे पॅनमध्ये टाकून घेऊन यामध्ये मी दोन आंब्यासाठी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून याला मी एक पाच मिनटं असं शिजवून घेणार आहे आणि नंतर थोड्या वेळाने याच्यावर झाकण टाकून एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पाच मिनटांनी हे आपले आंबे मस्त असे शिजलेले आहेत, ट्रान्सपरंट दिसत आहेत. तर याला मी आता काढून एका चाळणीत हे फक्त आंबे साईडला काढून घेणार आहे आणि जे साखरचं पाणी उरलेलं आहे खाली याला परत या पॅनमध्ये टाकून परत आपल्याला हे नंतर शिजवून घ्यायचं आहे. तर याला मी हे पाणी पॅनमध्ये काढून साईडला ठेवून देणार आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण कैरी शिजवून घेतलेली होती टाकायची आहे आणि यामध्ये हा पुदिना टाकायचा आहे थोडासा, त्याचबरोबर काळा मिरे टाकायचा आहे, काळे मिरे पावडर आणि जिरे जिरे पावडर, त्याचबरोबर चवीप्रमाणे थोडंसं मीठ आणि याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मी कैरी वाटून घेतलेली आहे. मी आपल्या मगाशी जे साखरेचं पाणी होते यामध्ये मी हे टाकून घेणार आहे आणि याला थोडंसं आता उकळून घेणार आहे. हे आपल्याला थोडंसं थिक वाटत आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर ह्याला आता आपण मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला असे वाटत असतील की गुठळ्या आहेत तर मी हे अशा पद्धतीने जसं मिक्सर चाळणीमधून गाळून घेताय ना तर तशा पद्धतीने तुम्ही हे चाळूनसुद्धा घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता हे आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तर याला तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून दोन ते तीन महिने हे कैरीचं पन्हं ठेवू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं लिंबूचा रस टाकायचा आहे. लिंबूचा रस टाकल्यामुळे कसं टेस्ट पण खूप छान येते आणि जो आपण पुदिना टाकला आहे त्याच्यामुळे पण या कैरी पन्ह्याला छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे हे कैरी कैरीचं पण आपलं तयार झालेलं आहे. आता याला आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. तर तर तुम्ही बघू शकता हे आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे, म्हणजे कैरीचा सरबत तयार झालेला आहे. तर हा तुम्ही एक म एक दोन महिने स्टोअर करून ठेवू शकता. तर हे आपण कैरीचं पन्हं आपण या ग्लासमध्ये टाकूया मस्त असं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण जमेल आणि तुम्हाला पण आवडेल. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामध्ये मस्त असं आपण पाणी टाकून यामध्ये आपण छान असे बर्फाचे गोळे टाकून हे कैरीचं पन्हं मस्त असं या उन्हाळ्यामध्ये आपण हे करून बघू शकता. हे खूप टेस्टला छान होतं. तर अशा प्रकारे हे आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.